परंतु मी जे बोलतो ते कधी बंद करतो. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचे प्रश्न यायला लागलेत आता. शेतकरीसुद्धा ताकदीने इकडं यायला लागला. आता आपले मिलिटरीच्या माध्यमातून आपले सैनिक बांधव यांचेही प्रश्न आहेत. शिक्षकांचे सुद्धा राज्यात काही प्रश्न आहेत. खूप मोठे वर्ग आहे त्यांचा की त्यांचे खूप दिवसापासून समस्या आहेत. जे काही कंपन्यामध्ये इकडं तिकडं मजुरी म्हणून काम करतात यांचे सुद्धा लाखात प्रश्न आहेत. आणि बाकीच्या मराठा, दलित, मुस्लिम, ओबीसी त्यांच्या तर आहेतच आहेत. हे चार पाच घटक खूप महत्त्वाचे आहेत राज्यासाठी. जे सैनिक असो, शेतकरी असो, काम करणारे असो, शिक्षकांचा वर्ग आहे, काही डॉक्टरांचे प्रश्न आहेत. हे जे लोकांचे प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी जर आपण सगळ्यांनी शक्ती एकवटली, तुमच्या मनात ते व्हायला काहीच वेळ नाही लागणार. आणि तुमचे प्रश्न एकदा तिथं महा एक माणूस गेला ना, तुमचा प्रश्न कसा ते सोडित नाही मी बघतो. कारण मी मी काय राजकारणी नाही, मी काय राजकारणी नाही म्हणून उगाच शब्द द्यायचे आणि काही करायचं. जर का बाबा तुम्ही म्हणतात तसं झालं, शेतकऱ्याचे, सैनिकाचे, मराठ्याचे बी, मुस्लिम, दलित सगळ्या जाती धर्माचे प्रश्न सुटलेच म्हणून समजा. फायलीवरच बसत होत्या, पेनच घेऊन बसत होत्या फायलीवर. कारण तिथं फक्त एकोणतीसला काय होतं याच्यावर लक्ष आहे. प्रश्नाची काळजी नका करू. आपले लोक गेल्यावर प्रश्नाच काय विचारायला, तुम्हाला फायलीवरच नेऊन बसत होते, तुमच्याच फायलीवर. शेतकऱ्याचे प्रश्न सुटायला लागतंय काय? काही होऊ शकतं हातात आल्यावर. तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला, खरंच मन भारावून गेलं. जसं तुम्ही ऊर्जा देता लढायला बॉर्डरवर, तसं मला बी थोडं आता मी उठूनच उभा राहिलो ना, खाली बसलो होतो तसं. पण आता एकोणतीसला शेवटी माझ्या पुढं मालक उभा आहे, आणखी समाज मालकाला विचारल्याशिवाय पाऊल उचलता येणार नाही. आणि जर तसं झालं कदाचित प्रश्न ठेवत नाही ह्यो शब्द आहे माझा तुम्हाला, प्रश्न ठेवत नाही, तुमचे ठेवत नाही, शेतकऱ्याचे ठेवत नाही, कोणाचे ठेवत नाही. कारण ते सत्ता केंद्र प्रश्न सोडवण्यासाठी. मग जिथं प्रश्न सुटतात, आपण काय उदाहरणार्थ एखादा आपल्याला आजार झाला, आजार बरा करायचं केंद्र कोणचं आहे? हॉस्पिटल. डॉक्टरांकडे गेले माणूस क्लिअर. तसंच जनतेचे, महाराष्ट्रातल्या सगळ्या जातीचे, सैनिकाचे, शेतकऱ्याचे प्रश्न सोडायचे असेल तर केंद्र तिथे विधानसभा. विधानसभेत बसले की प्रश्न सुटले, दवाखानाच ते आहे. पण तिथले डॉक्टर नीट नाही त्या दवाखान्यात.
हां, येड्याच्या गोळ्या खाते ते. त्याच्यामुळं ते डॉक्टर तिथं चांगले नाहीत. आपल्याला हॉस्पिटलमधले डॉक्टर बदलावं लागते तर पेशंट नीट होते. पेशंट झाली जनता आणि डॉक्टर झाले ते. ताप नसले तरी तापीची इंजेक्शन देते माणसाला. असे उलट्या खोपडीचे बसले तिथं जाऊन. एकदा सगळ्यांना न्याय द्यायचा असला तर आपण ताकदीने एकत्र राहा, मनभेद होऊन देऊ नका. मग आता मनभेद नाही होऊ द्यायचे. मग एकदा खेटाचं ठरलं ना, त्यांनी किती त्रास दिला तरी बदलायचं नाही. उद्या सगळे फोडी देत बरं कधी. हां, ते जे माझ्याकडे येईन का त्याच्या लगेच कानाला लागत आहे. हां, नाही नाही तुम्हालाच नाही म्हणत, जनरल आता हे पुरं राज्यासाठी चाललंय. नाही शपथ नको, कारण देवाला आपण देशाच्या प्रतीक हे मानतो. ते तुम्ही तुमच्या क्षेत्रात आहे, ते तुमच्या क्षेत्रात आहे, पण सत्य परिस्थिती सांगतो की ते असं करत असतील आणि त्याच्यात आपण फसलो की आपण आपल्या जातीला म्हणा, शेतकऱ्याला म्हणा फसवत असतो. कारण आता मी आहे, आता मी काही प्रश्न सोडवणार आहे, ते मोठमोठाले. मग हे प्रश्न सोडवत असताना लगेच माझ्या कानाला लागणार, असं करू नका, तुम्हाला अमकं देतो, तुम्हाला तमकं देतो. मी फुटलो की त्या प्रश्नाचं वाटलं झालं राहिलं झालं, त्यामुळे मी फुटत नाही म्हणून ते कदारलेत मला. तसं माझ्याकडे येणाऱ्या सगळ्या बांधवांना राज्यातल्या सांगतो मी आजच की एकदा इथं आलं की ते सरकार लगेच तुमच्या कानाला लागतं, मी तुला आमदारकी देईन, तुला विधानसभेवर नेतो, एखादी गाडी भरून पैसे धर. मग ते असे मग आपल्याला वाटतं घेते पैसे, ते एवढं काय तर डोक्याला ताण घ्यायचा आहे. पण मग त्या प्रश्नाचं वाटोळ होतं, हे ध्यानात ठेवा. त्या प्रश्नाचं वाटोळ होतं, तुमचं भागतं माझं भागतं त्या पैशावर पदावर, पण प्रश्नाचं वाटोळ होतं. मग पुन्हा पुन्हा आपण गरीब जे म्हणतो ना, खरी चूक सांगतो तुम्हाला मी, आपण जे म्हणतो ना गरीब गरीब राहिला मोठा मोठा होत गेला, आपल्याला त्यांचा पैसा नको, आपल्याला कायमच्या सुविधा पाहिजे, कायमच्या सुविधा पाहिजे, पैसे नको तो आम्हाला. आपण तिथं फसतो. मग लोक नाही म्हणत का की गरीब गरीब राहिला मोठा मोठा झाला. मोठं होण्याचं कारण ते मोठ्याला माहिती, याला पंधराशे रुपये दिले की कामच झालं याचं. गरिबांनी एकच डोक्यात ठेवणं गरजेचं आहे, पंधराशे बी घेणं गरजेचं आहे आणि आपल्या लेकराला कायमच्या सुविधासाठी लढणं सुद्धा गरजेचं आहे. नसतं आपले लोक काय करतायत, एखादा मोठा आला, मोठ्याला माहिती आहे, आपलं दुखणं त्यांना माहीत असतं, पाचशे रुपये लागत आहेत, पाचशे रुपयात तो पाच वर्ष आपला कायमच्या लेकराचा वाटोळं करून जातो. शेतकरी असेल तर शेतकऱ्यांचं कायमचं त्या पाचशे रुपयासाठी वाटोळं करून जातो. त्यासाठी तुमचे पाचशे नको आम्हाला, कायमच्या सुविधा पाहिजेत आम्हाला, कायमच्या. हे जेव्हा प्रत्येकजण शिकल त्या दिवशी असं परिवर्तन होणार आहे की गरीब जे म्हणतो ना आपण, गरीब गरीब राहिला मोठा मोठा होत चालला, मोठा खाली येईन आणि गरीब वर जाईल.
हे घडणार आहे. कसा वर जाईल? तुम्हाला आरक्षण मिळालं, तुमचे लेकरं मोठे होत जाणार. तुमच्या शेतीच्या पिकाला भाव मिळाला, तुम्ही मोठे होत जाणार. कुठं कामगार आहे, ती कंपनी मोठी होती, त्याला तेवढाच पगार असतो. कंपनीचा फक्त हिशोब ऐकतो तो दोन हजार कोटी नफ्यात आली, ते वाढत चालतो. त्यांचे प्रश्न काय आहेत? आता हे सैनिक आहेत, यांचे जी आर असून जर यांना जमिनी मिळणार नसल्या तर याच्यापेक्षा काय नालायक सरकार असलं पाहिजे आणखी? यांच्यापेक्षा रक्त सांडणारे दु-, दुसरे सैनिक आहेत कोण? तुम्ही आम्ही तरी भाषणात गप्पा आणतो नुसत्या. सैनिक जगला पाहिजे, जय जवान जय किसान, समजा आम्ही राजकारणी लोक, पण ते सत्यात उतरून तुम्ही सैनिक दाखवता, मरून दाखवता, शहीद होऊन दाखवता, समोरच्यालाही मारून दाखवता. त्यांचे जर प्रश्न सुटत नसले तर यांच्यासारखे नालायक पायदास दुसरे आहे का कोणची? म्हणून आपल्यालाच आपल्या डोक्यात घेतलं पाहिजे की आपले प्रश्न आपण सोडू. आणि मला वाटतं तुमचं रिटायरमेंटचं सुद्धा शहीद झालेल्यांच्या काही कुटुंबाचे सुद्धा लय मोठे प्रश्न आहेत, तेही माझ्याकडे एकदा आले होते की त्या कुटुंब, मला एक कळत नाही राव, हे जाऊन द्या राजकारण फिचकारण, मी आम्ही येणार आहे त्याच्यात नाही येणार. जे देश सांभाळते शहीद झाल्याच्या नंतर त्यांच्या कुटुंबाशी खेळता तुम्ही सरकार म्हणून, मग ही विचार आपणच केला पाहिजे. आता उगा आमिषाला बळी पडू नये, तुम्ही नाही पूर्ण राज्य म्हणतोय मी, आमिषाला बळी न पडता ठोक भूमिका घ्यायची, आयुष्याच्या सुविधा पाहिजे. तात्पुरतं देऊ नको ते, पंधरा दिवस पुरलं आणि चार दिवस पुरलं. त्या निवडणुकीच्या काळात आपले बी लोक काही काही विनाकारण मागं पळत येत, घेणं नाही देणं नाही, तर मागं पळत येत पळत येत एकदा निवडणूक झाल्यावर एकदा ती निवडून आला, पुन्हा त्यांनी त्याला फोन करून बोलवल्याला दाखवा बरं मला. एकदा त्याच्यावर गुलाल पडला की दुसऱ्या दिवशी असं दाखवा मला की त्याला फोन आला ये इकडं म्हणून, ते म्हणतो मी बिझी आहे आता, मी गडबडीत आता खूप गोष्टी चालू आहेत, मी अमुक अमुक कामासाठी अमुक अमुक ऑफिसला आलो होतो. दोन वर्ष घालतात त्याच्यात ते दोन वर्ष, म्हणजे आपली लायकी कमी हे दाखवून द्यायचं काम ते करते. आणि त्याची लायकी कुणी वाढवली? आपण गरीब शेतकऱ्यांनी, मराठ्यांनी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी त्याची लायकी वाढली. त्या लायकी तरी होती का? आपण निवडून दिलं म्हणून त्याला लायकी आली. आणि ते आपली प्रतिष्ठासुद्धा ओळखत नाही, आपली इज्जत घालवण्याचं काम करतात. म्हणून या राज्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची क्षमता आपल्या गरिबांच्या पोरात आहे. मी ह्या ठासून सैनिकांच्या समोर सांगतो की गोरगरिबांना सगळ्या जाती धर्मांना न्याय देण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. आणि सगळ्या जातीचे शेतकऱ्यांचे, सगळ्या क्षेत्रातल्या नोकरदार वर्गांचे सैनिक असोत, मजूर असू द्या, मी म्हणतो प्रश्नच असू द्या, मी त्याला एक टायटलच देऊन टाकलं आता, गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढचा लढा. मग गरजवंत समाज म्हणलं की सगळे चालेल, त्याने फक्त प्रश्न घेऊन यायचं. पण दिलेला माणूस तिथं पाठवला पाहिजे ना, तरच प्रश्न सुटेल, नाही तर प्रश्न कसा सुटेल? एखादा सैनिकाचा बी माणूस तिथं गेला पाहिजे, ज्याचे त्याचे जो तो प्रश्न मांडल. शेतकऱ्यांचाही तिथं गेला पाहिजे एखादा, सगळ्या जाती धर्माचे बी दोन दोन चार चार तिथं गेले पाहिजेत, तर हे प्रश्न सुटतील. आपल्याला हे करायसाठी कायमच्या सुविधा मिळवण्यासाठी जर उठाव करायचा ठरला तर माझं पुन्हा पुन्हा तेच आव्हान आहे. पाठीमागच्या वेळेस मराठ्यांनी पाडून ताकद दाखवली, आता सगळ्या जाती धर्माच्या शेतकऱ्यांपासून सगळ्या बांधवांनी निवडून आणून आपली ताकद दाखवायची. प्रश्न सुटणार म्हणजे सुटणार, प्रश्नाची काळजी कोणी करायची नाही. मी फक्त सांगितलं याला निवडून द्या किंवा याला पाडा, तुम्ही करायचं, प्रश्न माझ्याकडे घेऊन यायचं, त्याच्याकडे जायचंच नाही तुम्ही. तुमचं आणि त्याचं पटतंय नाही पटतंय. आता काय काहीचं काय असतं, मी एखादा उमेदवार दिला त्याचं आणि त्याचं पटत नाही, नाही पटलं ते म्हणतं हे उमेदवार नको आपल्याला. तुम्हाला एवढंच सांगतो, ते कुणीही दिलेला असू द्या, तुम्ही त्याच्या तोंडाकडे सुद्धा बघू नका, पण मतदान करा. तुमचा प्रश्न त्याला सांगू पण नका. मला सांगा तो कसा प्रश्न सोडित नाही, तुम्ही निवडून दिलेला त्याला, त्यो त्याला प्रश्न तुम्ही निवडून दिला म्हणून तो जर तुमचा प्रश्न सोडित नसला तुम्ही माझ्याकडे तुम्ही कसा कच घोडे लावतो त्याला. मी प्रश्न सोडायला मी आहे ना, तुम्हाला काय टेन्शन घ्यायची गरज आहे? मी तुमचे प्रश्न सोडून घेतो, पण ताकद जशी पाडून दाखवली तशी आपली ताकद आता निवडून आणून दाखवायची जर एकोणतीसला ठरलं तर. चला, तुम्हाला मनापासून शुभेच्छा, तुमच्या प्रश्नाची काळजी करू नका.